नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या नदी प्रणालीची माहिती घेणार आहोत. नदी प्रणालीपैकी पूर्ववाहिनी नद्यांपैकी गोदावरी नदीची माहिती घेणार आहोत. गोदावरी नदीचा उगम हा त्र्यंबकेश्वर, नाशिक, ब्रह्मगिरी पर्वत येथे होतो. गोदावरी नदीची एकूण लांबी 1450 किलोमीटर आहे. त्यापैकी महाराष्ट्रातून ती 668 किलोमीटर वाहते. गोदावरी नदी ही दक्षिण भारत व महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. गोदावरी नदीला दक्षिण गंगा असेही म्हणतात. गोदावरी नदी ही महाराष्ट्रातून 8 जिल्ह्यातून वाहते. तिने महाराष्ट्रातील एकूण 49% क्षेत्र व्यापलेले आहे. गोदावरी नदीवरील मुख्य उजव्या उपनद्या खालीलप्रमाणे: 1 दारणा, 2 प्रवरा, 3 सिंदफणा आणि 4 मांजरा. तसेच तिच्या डाव्या उपनद्या शिवना, दक्षिण पूर्णा आणि प्राणहिता. प्राणहिता नदी ही पैनगंगा, वर्धा आणि वैनगंगा नदी मिळून तयार होते. गोदावरी नदीवरील मुख्य धरणे: 1 गंगापूर धरण हे देशातील पहिले मातीचे धरण आहे. 2 भंडारदरा धरण हे प्रवरा नदीवर आहे. तसेच प्रवरा नदीवर रंधा नावाचा धबधबा आहे. 3 सिंदफणा नदीवर माजलगाव नावाचे धरण आहे. आणि 4 महत्त्वाचे जायकवाडी प्रकल्प हा औरंगाबाद येथे गोदावरी नदीवर आहे. प्रवरा आणि मुळा नदीचा संगम हा नेवासा येथे होतो आणि गोदावरी नदी आणि प्राणहिता नदीचा संगम हा सिरोंचा गडचिरोली येथे होतो. गोदावरी नदीचा शेवट हा बंगालचा उपसागर येथे होतो. गोदावरी नदीवर मुख्यतः 2 वीज केंद्रे आहेत. एक नाशिकमध्ये एकलहरे आणि बीडमध्ये परळी वैजनाथ.